नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहूया अतिशय पौष्टिक असे मुगाचे डोसे. चला तर मग सुरुवात करूया. मुगाचे डोसे तयार करण्यासाठी आपण तीन ते चार तास मूग भिजत ठेवले होते. आता आपण हे मिक्सर जारमध्ये घालून घेऊ. यामध्ये आपण चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. तीन चार हिरव्या मिरच्या घालून घेऊ. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता याची एक पेस्ट तयार करून घेऊ. आपली पेस्ट तयार झालेली आहे. एकदम फाईन अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये आपण एकदम किंचितसा फूड कलर घालून घ्यायचा आहे, ग्रीन कलर, म्हणजे थोडासा डोसा आपला एकदम छान दिसेल. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता, नाहीतर तुम्ही स्किप केलं तरी चालेल. थोडं घट्टसर वाटतंय, आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड टाकून बॅटर आपण ॲडजस्ट करून घेऊया. यामध्ये आपण जिरा घालून घेऊया, बारीक चिरलेला कांदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाच मिनिटं याला रेस्ट करायला ठेवून देऊ. तवा आपला तापला आहे. आता याच्यावरती आपण थोडंसं तूप घालून घेऊया. थोडंसं पाणी शिंपडून यावरती आपण बॅटर स्प्रेड करून घेऊ. वरची बाजू आपली कोरडी झालेली आहे. आता आपण याच्यावर थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. खालची बाजू आपल्याला एकदम व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. वरची साईड एकदम कोरडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता वरती कलर चेंज झालेला आहे. आता आपण डोसा पलटी करून घेऊया. मीडियम गॅसवरती आपल्याला डोसा शेकून घ्यायचा आहे, म्हणजे तो एकदम क्रिस्पी होतो. आपला डोसा तयार झालेला आहे. दोन्ही साईडनं तो शेकला गेलेला आहे. आता आपण हा डोसा काढून घेऊया. याच पद्धतीने आपला दुसरा डोसा आपण करून घेऊया. थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे, शिंपडून घ्यायचं आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे बॅटर आणि डोसा आपल्याला घालून घ्यायचा आहे व्यवस्थित.
जास्त पा पातळ नाही आणि जास्त जाडही नाही असा आपल्याला हा डोसा तयार करून घ्यायचा आहे. आपली वरची बाजू कोरडी झालेली आहे. आता याच्यावरती आपण थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपले डोसे एकदम कुरकुरीत होतील. मीडियम गॅसवरच आपल्याला डोसा ठेवायचा आहे, म्हणजे तो एकदम क्रिस्पी होतो. एक बाजू व्यवस्थित आपल्याला शेकून घ्यायची आहे. जेव्हा आपल्याला वरती कलर चेंज झालेला दिसेल तेव्हाच आपल्याला पलटी मारायची. पाहू शकता थोडा थोडा कलर आपला चेंज होतोय डोस्याचा. एक बाजू व्यवस्थित शेकली गेली की आपण साईड मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि डोसा पलटी करून घ्यायचा आहे. किती सुरेख रंग आलाय पाहू शकता तुम्ही. आपण हा डोसा काढून घेऊया. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.